दादा
म्हणलीस
गणपती कधी आणायचं?
आणूया ना आत्ताच.
तू नको येऊ अनुष्का, जागा नाही पुरत.
का? कशाला?
कशाला म्हणजे?
हे दुर्वा निवड ना तू, दुर्वा काढ.
हं? हं?
येते का काढता? हा, गणपती आणायला जायचं का?
हा.
हा
गणपतीचं डेकोरेशन झालेलं आहे, अनुष्काने केलेलं आहे डेकोरेशन छानपैकी. कसं झालंय डेकोरेशन?
चांगलं.
पप्पा आता दाखवा लाइटिंग लावली, आता दाखवा लाइटिंग लावली.
हो का? अरे वा, कोणी केलं डेकोरेशन? दादा का अनु? दादा केलाय? हा, कोण केलंय?
हा मी केलं, मी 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 जा मी केलं.
मी हा, मी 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 हट.
चला मग लवकर आणू या. काय बनवते रे?
स्वयंपाक,
स्वयंपाक तर बनवायची, पण स्वयंपाकामध्ये काय बनवते?
चपाती, भाजी, भात, वरण, खीर. गणपती जरी येत असेल तरी पण कामाला काय सुट्टी आहे.
मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
मोरया.
चला चला जाऊया आता गणपती आणायला.
लवकर या बरं का.
हो चला तर मग गणपती आणायला जाऊया आपण. अनुष्का निघाली गणपती आणायला. गणपती बाप्पा,
मोरया.
चला जाऊया आपण गणपती आणायला. गणपती कोण पकडणार आहे? तू नाही का? कोण कोण चाललोय आपण?
गाडी, मी, दादा, तुम्ही आणि गणपती.
हा, चार जण आहे. आता जाताना चार जण आहे, येताना पाच जण होतो. गणपती पण येणार आपल्यासोबत. चला
आता आम्ही आलेलो आहोत गणपती घेण्यासाठी. तर आता घेऊन जाऊ घरी आणि आरती ते करून बनवू.
चला, कुठे आहे गणपती आपली?
हा अनुष्का कुठे आहे आपली गणपती? ठीक आहे, छान आहे की नाही? हा हा विठ्ठलाची.
विठ्ठलांच्या थीम मध्ये.
हा छान आहे. जायचं का मग घेऊन?
हा.
चला. गणपती बाप्पा,
मोरया
गणपती बाप्पा आला रे आला.
मोरया,
गणपती आला.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला
पहिल्यांदा आली आपल्या घरी आता नवीन घरामध्ये. हो तर छान आहे ना? गर्दी होती का लय?
हो खूप बरं
मम्मी काढू का?
का?
हळू घे आयुष.
थांब थांब. गणपती बाप्पा
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
येऊ
थांब.
येऊ का?
या आली रे आली गणपती आली. गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
आले रे आले.
गणपती आले.
गणपती आले.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती गणपती बाप्पा.
वा
मोरया.
कशी आहे गणपती?
विठोबा.
छान आहे ना? आवडले अनुष्काला?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर.
सिंदुराची कंठी
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय जय.
नैनी विशाळा अर्धांगी गळती यमुनाच्या माळा. ए राधा, अरे नाही मारत, नाही मारत नाही. हा हा ओके. कसं मारत नसते, मारत नाही ती फक्त. राधा
ए राजा.
दादा.
दे.
ठीक आहे.
चंद्रेने पाटावर बैसविलाय माझे लाडके मोरयाला माझे.